Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. रस्ते दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध होऊनही कोल्हापूरवासियांना खड्ड्यातूनच प्रवास करण्याची वेळ आली आहे. महापालिकेच्या ढिसाळ आणि नियोजन शून्य कारभारामुळेच Kolhapur शहरातील रस्ते खड्ड्यात गेल्याची भावना शहरवासियांची आहे. Kolhapur शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेवर B न्यूजनं टाकलेला हा प्रकाश झोत.
Kolhapur म्हणजे खड्डेपूर अशी नवी ओळख कोल्हापूरची निर्माण झालेली आहे. कारणही तसंच आहे. शहराच्या अनेक गल्लीबोळात आपण ज्यावेळेला फिरतोय, जातोय, वाहनातून जातोय, त्यावेळेला असं लक्षात येतं की आपलं स्वागत हे खड्ड्यानंच होतं आहे. या आपण आज आलो आहे रावणेश्वर ते तुकाराम माळी तालीम या मार्गावरील 60 मारीजवळ. या मार्गावर 100 मीटर एरियामध्ये जवळजवळ 123 खड्डे आहेत. आपण पाहू शकता हा खड्डा किती खोल आहे. रस्त्याच्या लेवलपासून जवळजवळ 5 इंच हा खड्डा खोल आहे. अशाच पद्धतीनं अनेक खड्डे या मार्गावर आहेत. जवळजवळ 29 मोठे खड्डे आणि उर्वरित 126 खड्डे असं या रस्त्याची अवस्था झालेली आहे. कोल्हापुरातील अनेक वाहनधारक आणि पादचारी अक्षरशः जीव मुठीत घेऊन या मार्गावरून ये जा करतात, पण आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी अवस्था झाली आहे. प्रशासनाचं या मार्गाकडं आणि शहरातील अनेक रस्त्यांच्याकडं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. कधी एकदा गणपती बाप्पा पावतोय असं करवीरवासियांची भावना निर्माण झालेली आहे आणि प्रशासनानं या प्रश्नाकडं गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मागणी होत आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह प्रमोद वनगुत्ते.